नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली दोन हजार पन्नास क्विंटल, किमान दर दहा हजार सातशे रुपये, कमाल दर तेरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली एकतीस क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सेनगाव आवकाली शंभर क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये जात आहे लोकल हळद. पूर्णा आवकाली वीस क्विंटल, कमाल दर अठरा हजार सहाशे चाळीस रुपये, वीस किमान दर बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर पंधरा हजार एकशे तीस रुपये जात आहे राजापुरी हळद. मुंबई आवकाली एकशे बहात्तर क्विंटल, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये, किमान दर अठरा हजार रुपये जात आहे लोकल हळद.